मुंबई नाशिक महामार्गावर पावसाळ्यादरम्यान होणारी वाहतूक कोंडी कमी करण्याकरता ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच एक बैठक पार पडली. या बैठकीस दादा भुसे यांच्यासह बांधकाम विभागाचे इतर अधिकारी उपस्थित होते. वडपे ते ठाणे 23 किलोमीटर अंतर आणि नाशिक ते वडपे 97 किलोमीटर या दोन्ही मार्ग संदर्भामध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली. रस्त्यांवर पडलेले खड्डे तातडीनं बुजवणे, परत खड्डे निर्माण होणार नाही त्याची दक्षता घ्यावी, जी काही पुलाची कामं आहेत ती कामं लवकरात लवकर मार्गी लावावीत या दृष्टिकोनातून कामकाज करणं, अशा सूचना देखील दादा भुसे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
MSRDCचा जो भाग आहे वडपेपासून तर ठाणेपर्यंत 23 किलोमीटर आणि नाशिकपासून तर वडपेपर्यंत नॅशनल हायवे 97 किलोमीटर, या दोन्ही रस्त्यांच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी संपन्न झाली. रस्त्यावर पडलेले जे काही खड्डे आहेत ते तातडीने बुजवणे, परत खड्डे निर्माण होणार नाहीत याची काळजी त्या ठिकाणी घेणे, जी काही पुलांची कामं चालू आहेत ती पुलांची कामं लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून कामकाज करणं आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने आसनगाव जवळचं जे काही रेल्वे पुलाचं काम प्रगतीपथावर आहे, ते काम पूर्ण होण्याच्यासाठी आणखी साधारणतः एक 3 महिन्याचा कालावधी लागणार आहे. परंतु तोपर्यंत अस्तित्वातला जो काही पूल आहे तो पूल लवकरात लवकर दुरुस्ती करून त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाचं ट्रॅफिक कंट्रोलच्या संदर्भातलं नियोजन करून त्या ठिकाणी तो दुरुस्त करण्याचा निर्णय झाला.